सोंगलेलं पीक गोळा करून ठेवा. रविवारी पुन्हा अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मागील आठवड्यात जिल्ह्यात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली होती. आता या आठवड्याच्या अखेर आणि पुढच्या आठवड्यात सुरुवातीला पुन्हा जिल्ह्यातील काही भागात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. गतवर्षाच्या अखेरीस नोव्हेंबर महिन्यात जिल्हाभरात अवकाळी पावसाने थैमान घातले. या नैसर्गिक आपत्तीने गहू, हरभरा, तूर, कपाशीसह भाजीपाला पिकांचे अतोनात नुकसान झाल्याने 2 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसला. त्यानंतर मागील आठवड्यात पुन्हा अवकाळी पावसाने जिल्ह्यात जोरदार हजेरी लावली. या नैसर्गिक आपत्तीनेही पिकांचे नुकसान झाले. आता जिल्ह्यात हरभरा आणि गहू पिकाची काढणी सुरू असताना पुन्हा एकदा जिल्ह्यात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तविली आहे. हवामान खात्याने वर्तविलेल्या अंदाजानुसार जिल्ह्यातील काही भागात रविवार आणि सोमवारी अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा अंदाज खरा ठरल्यास काढणीवर आलेल्या रब्बी पिकांचे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी काढणीवर आलेली पिके तातडीने कापणी करून घेण्याची गरज आहे. रविवारसाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. नागपूर येथील प्रादेशिक हवामान खात्याने वर्तविलेल्या अंदाजानुसार रविवार आणि सोमवारी काही भागात अवकाळी पाऊस हजेरी लावू शकतो. यात रविवार दिनांक 25 फेब्रुवारीला जिल्ह्यासाठी हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केला आहे. अर्थात रविवारी विजेचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह काही भागात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आंब्याचा मोहर धोक्यात येणार आहे. यंदा जिल्ह्यात गावरान आंब्याचे वृक्ष मोहराने दबदबलेले आहे. त्यामुळे गावरान आंब्याची चव मोठ्या प्रमाणात चाखायला मिळण्याची शक्यता आहे. अशातच हवामान खात्याने वर्तविलेल्या अंदाजानुसार जिल्ह्यात रविवारसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. हा अंदाज खरा ठरल्यास आंब्याचा मोहर मोठ्या प्रमाणात झडण्याचीही शक्यता आहे.